काही दिवसांपूर्वी भाजपचा त्याग केलेले कामराज निकम यांनी एकोणीस तारखेला पत्रकार परिषद घेऊन सांगितले की ते पिंपरी चिंचवड येथे शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाणार आहेत. शिंदखेडा मतदारसंघाचे विद्यमान आमदार जयकुमार भाऊ रावल यांच्यावर नाराज होऊन आपण पक्ष सोडत आहोत असं त्यांनी शिंदखेडा येथील मनमीरा मंगल कार्यालयामध्ये घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आहे. अनेक दिवस ते भाजप सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याबाबत चर्चा होती. मात्र निकम यांनी या चर्चा म्हणजे अफवा असल्याचं सांगत त्या फेटाळून लावल्या होत्या. त्या संदर्भात एका वृत्तपत्रात त्यांनी स्पष्टीकरणही दिले होते. परंतु त्यानंतरच त्यांनी सरपंचांच्या हातून राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केल्याची पोस्ट देखील सोशल मीडियावर फिरत होती. आता अचानक कामराज निकम यांनी आपले पत्ते खुले केले आहेत. निकम यांचं पक्षांतर ठरलेलं होतं तर ती गोष्ट फेटाळून का लावली जात होती? पक्षांतराबाबत निकम यांना तळ्यात मळ्यात भूमिका का घ्यावी लागत होती? सगळं काही ठरलेलं असताना निकम यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाला मुहूर्त का मिळत नव्हता? त्यांच्या राष्ट्रवादीच्या मार्गावर नेमका कुणाचा अडसर होता? त्यांच्या राष्ट्रवादी प्रवेशात विघ्न कुणी घातलं होतं का? हे प्रश्न अजूनही अनुत्तरितच आहेत. त्यामुळे कामराज निकम आता राष्ट्रवादीत दाखल होणार असले तरी त्यांचं आजपर्यंतचं राजकारण पाहता त्यांच्यासमोर काही अडचणी निर्माण होऊ शकतात. या अडचणींचा सामना ते कशा पद्धतीने करतात हे पाहणं अत्यंत उत्सुकतेचं ठरणार आहे. शिंदखेडा तालुक्यात स्थानिक राजकीय समीकरणाचा मेळ बसणार का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. शिंदखेडा तालुक्यात राष्ट्रवादी पक्षाचे दोन गट आहेत. एकीकडे राष्ट्रवादी अजित पवार गट बलाढ्य असताना राष्ट्रवादी शरद पवार गटात कामराज निकम यांना कसे स्थान द्यायचे हा मोठा प्रश्न निर्माण होऊ शकतो. पत्रकार परिषदेत कामराज निकम यांनी सांगितले की मी पक्षांतरानंतर पक्ष जी जबाबदारी देणार ती पार पाडणार. राष्ट्रवादी पक्षाचे झेंडे आणि बॅनर लावण्याचं काम देखील करणार. परंतु जुने कार्यकर्ते आणि नेत्यांना कामराज निकम यांच्या पक्षप्रवेशानंतर गोंधळ तर निर्माण होणार नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. पक्षप्रवेशानंतर कामराज निकम हे महाविकास आघाडीत पसरलेली नाराजी कशी दूर करणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. कामराज निकम राष्ट्रवादी शरद पवार गटात गेल्यानंतर अडचणी निर्माण होतील. महाविकास आघाडीतर्फे आधीच विधानसभेसाठी उमेदवारांची गर्दी झालेली दिसत आहे. त्यात काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ असलेले श्याम दादा सनेर, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे हेमंत साळुंखे, माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील हे देखील उमेदवारीसाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे. महाविकास आघाडीने आधीच ठरवलेल्या बाबींमध्ये राजकीय ढवळाढवळ झाल्यास महाविकास आघाडीत पसरलेली नाराजी निकम दूर करू शकणार का, हा प्रश्न देखील उपस्थित होत आहे. राष्ट्रवादी पक्षात प्रवेशानंतर निकम यांच्यावर राजकीय विरोध ओढवणार असल्याची चिन्ह दिसत आहेत. कामराज निकम यांचा राष्ट्रवादी पक्षात अधिकृत प्रवेशाआधीच त्यांच्यावर राजकीय विरोध ओढवलेला आहे. भाजपचे तालुका अध्यक्ष दीपक बागल यांनी सांगितले की कामराज निकम यांचे वागणे कार्यकर्त्यांशी अतिशय उद्धटपणे होते. त्यांनी जिल्हा परिषद अंतर्गत मंजूर झालेली अधिकतर कामे स्वतःची मुले, पुतण्या, सगळे सोयरे यांना दिली. रावल साहेबांच्या संस्थेत कारकून असलेल्या व्यक्तीकडे जवळपास शंभर कोटींची अमाप संपत्ती जमा झाली आहे. त्यांनी बत्तीस वर्ष निकम यांना एवढे मोठे केले.
त्या नेत्याला कामराज निकम दगा देऊ शकतात तर ते जनतेचे होणार का, असा प्रश्न भाजपचे शिंदखेडा तालुका अध्यक्ष दीपक बागल यांनी केला आहे. निकम यांनी भाजपाकडून मिळालेले जिल्हा परिषद सदस्यपदाचा राजीनामा देऊन निवडून दाखवावे असे आवाहन दीपक बागल यांनी केलं आहे. एकंदरीत पाहता शिंदखेडा मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे उमेदवारीसाठी चढाओढ लागलेली असताना कामराज निकम यांच्यासमोर मोठे आव्हान दिसत आहे. तर दुसरीकडे चार वेळा आमदार झालेले विद्यमान आमदार जयकुमार भाऊ रावल परत आमदार बनतील का हे येणाऱ्या काळात कळेलच.
आलेले सगळे पत्रकार बांधव, आजच्या पत्रकार परिषदेला धुळे जिल्ह्यातील सगळेच पत्रकार बांधव, म्हणजे पत्रकारितामध्ये जे जे काय वापरलं जातं, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, जे जे काय मीडिया आहेत, सगळे मीडिया आज इथं हजर झाले, त्याबद्दल त्यांचं पक्षाच्या वतीने स्वागत करतो. आजच्या बैठकीला जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय मराठेजी, आदरणीय संदीप दादा, कार्याध्यक्ष ललित भाऊ वारुडे, ज्येष्ठ नेते विठ्ठल सिंग अण्णा, महिलांच्या जिल्हाध्यक्ष आशाताई उषाताई, पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष डॉक्टर, सगळे पदाधिकारी, माझ्यासोबत आलेले भारतीय जनता पार्टीचे बाकीचे पदाधिकारी. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीमध्ये बत्तीस वर्ष एखादा माणूस जेव्हा काम करतो तर त्याची निष्ठा किती व्यवस्थितशीर असेल, निष्ठा निष्ठा किती मोठी त्या पक्षाप्रती असेल हे आपल्याला सांगण्याची गरज नाही. परंतु गेल्या वर्ष दीड वर्षापासून पक्षाच्या नेत्यांनी मी वेळोवेळी तक्रार करून सुद्धा माझी दखल घेतली गेली नाही. एखादा कार्यकर्ता बत्तीस वर्ष त्या पार्टीसाठी काम करतो आणि पार्टीला जेव्हा सुगीचे दिवस येतात, पार्टीच्या लोकांनी मला दिलेला शब्द असतो आणि तो शब्द पाळला जात नाही, तर पत्रकार बंधूंनो, मी अजून किती निष्ठा ठेवली पाहिजे. दररोज जर एखाद्या माणसाचा जर तुम्ही गळा दाबत असाल तर शेवटी तो त्याची ताकद वापरून त्याचा गळा मोकळा करून कुठेतरी बाहेर जाण्याचा प्रयत्न करेल. आणि ते काम मित्रांनो.
नमस्कार, मी दीपक बागल, शिंदखेडा तालुका भाजपा अध्यक्ष. कामराज निकम उपाध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी आणि त्यांच्या मुलांनी कार्यकर्त्यांशी जे उद्धटपणाची वागणूक दिली त्याच्यामुळे अनेक कार्यकर्ते दुरावले होते. कामराज निकम आमच्या पक्षातून गेल्यामुळे निश्चितपणे पाच हजार मतांचा फायदा होणार आहे, कारण त्यांनी खूप लोकांना त्रास दिलेला आहे. त्यां रावल साहेबांच्या संस्थेत एक कारकूनची नोकरी करणारा माणूस एवढ्या शंभर कोटीच्या प्रॉपर्टीचा मालक झालाच कसं, एवढी प्रॉपर्टी आली कशी? तसेच त्यांच्या प्रत्येक घरातील प्रत्येक सदस्याकडे एवढ्या महागड्या गा गाड्या कशा आल्या, हा प्रश्न जनतेसमोर पडलेला आहे. कामराज निकम यांच्या जाण्यामुळे पाच हजार मतांचा फायदा होणार आहे. मी आज कामराज निकमांना तर आमदारकीचं स्वप्न पडतंय, परंतु मी त्यांना खुलं आव्हान करतो की आमदारकी तर सोडा, त्यांनी जिल्हा परिषदेत विक्रम गटाचा राजीनामा द्यावा आणि नवीन निवडून दाखवावं, असे मी त्यांना आज चॅलेंज करतो.
प्रतिनिधी भूषण पवारसह भूपेंद्र राजपूत, शिंदखेडा.